गेल्या अनेक वर्षापासून तुळजापूर नगरीमध्ये मी सतत अ, गेल्या वीस वर्षापासून निवडणूक नगर परिषदच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या अ, धोरणाच्या अ, सतत त्यांच्यासोबत राहून निवडणूक लढवत असताना वेळोवेळी फक्त माझ्या माझ्या कार्याचा व माझ्या पदाचा आणि माझ्या कार्यशैलीचा फायदाच घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला. पण शेवटी लक्षात आलं, ज्यावेळेस मी दोन दोन तीन तीन अ, पक्षाचे फॉर्म भरले, पण त्या पक्षाकडून माझी दखल न घेतल्यामुळे सन्माननीय विनोद पिटूभैया गंगणे यांना मी समर्थन देऊन त्यांनी मला आणि सन्माननीय आपले जिल्ह्याचे नेते माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंग पाटील साहेब व विनोद पिटूभैया गंगणे नगराध्यक्ष लोकप्रिय नेते यांनी मला राणादादांच्या समोर उभा करून शब्द दिला की तुला आम्ही तुळजापूर नगरीमध्ये आम्ही तुझा सन्मान आणि मान राखू आणि देऊ. हे त्यांनी वचनपूर्ती आज मला पूर्ण करून माझ्या जिजामाता नगरीतील व तुळजापूर शहरातील अनेक मान्यवरांनी मला माझे अनेक आरोप आणि मला बदनाम करायचा प्रयत्न केला, पण आज त्या बदनाम करणाऱ्याला आज विनोद पिटूभैया गंगणे व राणाजी सिंग पाटील साहेब यांनी दाखवून दिलं, जो माणूस आहे त्या माणसाला जी योग्य किंमत आहे ते सन्माननीय राणादादा सिंग राणादादा पाटील यांनी दिला आणि विनोद पिटूभैया गंगणे यांनी त्या माना मान देऊन आज माझी निवड केली. व माझ्या भागातील अनेक समर्थक व तुळजापूर शहरातील अनेक माझे मित्रपरिवार सर्व अठरा पगडी जातीच्या जमातींनी माझा सन्मान व सर्व इतर पक्षांनी सुद्धा पण मला म्हणले, आमचे तुम्ही सहकारी होतो, आज आम्हाला अभिमान आहे की तुम्ही नगरसेवक झालात, अनेक वर्षापासून तुमची इच्छा होती. ते भारतीय जनता पार्टीचे राणादादा सिंग पाटील व विनोद पिटूभैया गंगणे व सन्माननीय सर्व नगरसेविका व सर्व नगरसेवक यांनी मला समर्थन देऊन मला नगरसेवक म्हणून नियुक्ती केल्याबद्दल मी सर्व नगर परिषद माझे मित्र सहकारी बांधवांचा मी पूर्णपणे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.